नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Dhanashree recipeमध्ये. तर आज मी तुम्हाला झटपट तयार होणारी बेसन वडी कशी करायची याची रेसिपी दाखवणार आहे. तर खाण्यासाठी अप्रतिम अशी लागते तर व झटपट होते, तोंडाला याने आपल्याला नक्कीच चव येते. तर ही नवीन प्रकारची बेसन वडी नक्की करून पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या, एक अर्धा इंच आलं व एक गड्डी लसूण घेतलेला आहे व छान असं बारीक करून मिक्सरला घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी बेसन पीठ स्वच्छ असं चाळून घेतलं आहे व त्यामध्ये पाणी ओतून छान असं आता आपलं त्याला पातळ असं करून घेणार आहे. सर्व त्याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. त्यानंतर आता फोडणी करूया. तर कढईमध्ये मी इथे दीड चमचा तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये एक चम चवीनुसार मीठ टाकलेलं आहे व एक अर्धा चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकून छान अशी चुरचुरीत फोडणी तयार करायची व आपण वाटण तयार करून घेतलेलं होतं हिरव्या मिरचीचं, तर ते टाकून छान असं आता आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. जेवढे आपली फोडणी छान चुरचुरीत आपण करेल तेवढे आपली बेसन वडी खाण्यासाठी खूप छान अशी लागते. तर आपण बेसन मिक्स करून घेतलेलं आहे व त्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे व आपण मिक्स करून घेतलेले बेसन यामध्ये टाकून छान असं आता आपल्याला मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. थोडीशी हळद कमी पडली म्हणून मी पुन्हा त्यावरती हळद टाकून आता छान असं बेसन घट्ट होईपर्यंत शिजवून घेणार आहे. तर ही बेसन वडी खाण्यासाठी खूप छान अशी लागते व तो तुम्हाला अशी जर आवडत नसेल तर तुम्ही चपाती किंवा भाकरीबरोबर खाल्ली तरीही खूप छान अशी लागते. तर मी आता बेसन चांगली दहा ते पंधरा मिनटं घट्ट असं होईपर्यंत शिजवून घेतलेलं आहे. तर इथे ताटाला मी तेल लावून घेतलेलं आहे व त्यावरती तयार झालेलं आपलं हे बेसनचं जे मिश्रण आहे तर ते घेऊन छान असं उलटण्याच्या साहाय्याने पसरून घ्यायचं. तुम्हाला जाड पातळ आवडत असेल त्या साईजनुसार तुम्ही इथे बेसन पसरून घ्यावं, थंड होण्यासाठी ठेवून द्या. त्यावरती छान असं आता खोबऱ्याचा खीस टाकून थोडंसं हाताच्या साहाय्याने त्यावरती बसेल अशा पद्धतीने थोडंसं थापून घ्या, म्हणजे आपला खोबऱ्याचा खीस निसटणार नाही. व खोबऱ्याचा खीस ही करताना थोडासा पाण्याचा हात घेऊन थापा, म्हणजे खोबरं निसटणार नाही. व थोडंसं थंड झालं की अशा प्रकारे कटरच्या साहाय्याने त्याच्या वड्या पाडून घ्या. तुम्हाला आवडतील त्या आकारामध्ये वड्या पाडून घ्यावं. थंड झाल्यानंतर काढून घ्या. तुम्हाला दाखवतेच पुढे कशा प्रकारे निघतात. तर तयार झाल्या अगदी झटपट व तोंडाला चव आणणाऱ्या या बेसन वडी तुम्ही नक्कीच करून पहा. प्रवासामध्ये जर तुम्हाला अशा प्रकारच्या वड्या ने नेण्यासाठी खूप छान अशा होतात व लागतातही खूप भारी. तर पा अशा प्रकारे चाकूच्या साहाय्याने मी वड्या थंड झाल्यानंतर काढून घेत आहे. अगदी झटपट व पटकन अशा निघल्या जातात. तर पहा कशा झालेल्या आहेत. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगावं. तुम्हाला जर माझ्या असेच नवनवीन रेसिपी पाहिजे असतील तर dhanashree recipe या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया छान अशा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.